हाय, मी स्वयंपाकाचे काम करते. खूप छान छान असं स्वयंपाक बनवते मी. आलेली आहे मी माझ्या कामावर. सकाळचे वाजले साडेसहा. तर बघू आज कुठल्या कुठल्या घरात काय काय मेनू आहे. तर मी पहिल्या घरी बनवले बघा नाश्त्यासाठी पोहे आणि स्वीटकॉर्न बॉईल करून दिलेलं आहे. आणि इथं लंचमध्ये बनवलेले आलू फुलगोबीची रश्शेवाली भाजी आणि पुलाव राईस आणि सोबत बनवलेले मी पुरी मस्तपैकी पालकच्या अशा छान अशा फुललेल्या कुरकुरीत खूप छान अशा पुऱ्या बनल्या आज माझ्याकडून. आणि बघ किचन ओटा साफ केलेले मी, इकडचं झालेलं आहे माझं. मी आलेली आहे दुसऱ्या घरी. दुसऱ्या घरी पण मला नुसतं एकच दिदीचं स्वयंपाक होतं, तर मग नुसते ब्रेकफास्टच बनवले मी आज. पोहे बनवले इथं पण खूप छान असे कांदे पोहे कोथिंबीर टाकून. किचन ओटा साफ केलेले मी, इकडचं पण झालेले आहे. जाताना मला खूप पाऊस लागलं तर मी पावसाचं पण सूट केलेली आहे. आमच्या इकडं पाऊस पडतोय आज. आलेली आहे तिसऱ्या घरी. तिसऱ्या घरी बघा मला आज दोन फुलके बनवायचे तर तूप लावून मस्त असे आलू परवलची सुकी भाजी बनवायची होती. खूप छान अशी आलू परवलची न भुजा टाईप भाजी बनली आहे. आणि बघा तडक्याची मस्त अशी डाळ बनवली. आज इकडं कोथिंबीर नव्हती तर टाकली नाही आज. आणि बघा ब्रेकफास्टसाठी मी बनवलेले पोहे. आलेले मी माझ्या घरी. प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला.